तर नमस्कार मंडळी, मी विनायक देवी, Vlogexx Vinayak मध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तर आज तारीख आहे 13 नोव्हेंबर आणि अचानक प्लॅन बनला अष्टविनायक यात्रेचा. सो आज आपण निघालोय. 7:30 वाजता रेडी होऊन शार्प आपण आलो, गाडी आपण पकडली आहे आणि आपण आता जाणार आहे. रूट डिसाईड करतोय आता सध्या की कसं सुरुवात करायची, कुठला गणपती पहिला बघायचा आहे ते. आणि आपल्याबरोबर आज आहेत विघ्नेश, मम्मी, शुभम, पप्पा.
लोणावळा क्रॉस करू आता.
काय बाकी?
झालं, आला.
हे पेट्रोल पंप आहे.
गावी किती?
बघ खाली.
हा, गावीच आहे.
चला, ही गाडी आमची.
खाली.
चालू आहे इथे.
आता आपण थोडं एक हॉल्टला थांबलोय. खायचंय का बघूया, नाही तर आपण खायचंय का?
नाही.
नाही ना?
गावने खाल्ले ते गेले कुठे?
घावणे आज मम्मीने सकाळी सकाळी चाय घावणे बनवलेले. ते घावणे का आपल्याला जास्त पुरले नाही म्हणून आपण बिस्किट पण घेतलेलं, कारण का मम्मीला टाइम नव्हता जास्त घावणे बनवायला. पण
चालेल, चला.
मम्मी काहीतरी बोलत होती मगाशी. काय बोलत होती? काकांना काय कशाला जायचंय?
काय नाश्त्याला?
नाश्त्याला. प्रवास करून किती, एक सेकंड, एक तास, फक्त एक तास झाला प्रवास करून आणि मम्मीला नाश्त्याला जायचंय.
ना, असं नाही, तुला जायचंय, तू पोचलेस पहिला, जायचं जायचं.
असं काय नाही.
मग.
आम्ही जस्ट आता आम्ही पिंपरी चिंचवडला पोहोचलोय पुण्याला. तर इथे जरा CNG भरणार. आता CNG वरून मग आम्ही पुढच्या रूटला आम्ही जाणार. पहिला आमचा जो हे असेल, गणपती असेल, तो मयुरेश्वर मोरेगावला जाणार आधी. आता बघू आता किती टाइम लागतोय. गुगलवर आता 3 तास दाखवतोय. आता बघूया किती वाजता आम्ही पोहोचतोय. तोपर्यंत किटकॅट खायला या. हे आहे पुणे सिटी. पुणे सिटी मध्ये किटकॅट खायला या.
चला आता मग आता बघू आता पुढचा रूट कसा आहे. आता गाडीत बसल्यावर आम्ही सकाळचे आता किती वाजले?
सकाळी सकाळी आम्ही जेव्हा उठलेलो ना सकाळी, तेव्हा एवढी थंडी होती आणि आता ऊन आल्या त्यामुळे थोडं गरमी वाटायला लागली.
बरं वाटतंय, पण उलट बरं वाटतंय.
बरं वाटतं. मम्मी आमची सकाळपासून अशी एकदा तयार आहे, चला चला जायचंय जायचंय. आपण आज फर्स्ट टाइम आपण ट्राय केली, आपण रिव्ह्यू देणार आहे. टुवर्ड्स मोरेश्वर. तर आता मी आता हॉटेलला थांबलोय, हॉटेल निसर्ग. सो इकडे आपण पाच फूड आयटम्स ऑर्डर केले. एक म्हणजे उत्तप्पा, एक म्हणजे मम्मीला आणि शिवमला. पप्पांनी घेतला आणि ड्रायव्हर दादांनी घेतला मिसळचा म्हणजे मसाला डोसा. पाच आयटम्स रिव्ह्यू करू की कसे लागतात. सो आम्ही तुम्हाला सांगू शकतो की जर तुम्ही या जागी आलात हॉटेल निसर्ग, मग तुम्ही कुठलं घेतलं पाहिजे, कुठलं प्रेफर करा. ओके, तर आधी येऊन आपण ट्राय करू.
रस्सा भारी आहे.
तर तुम्ही ते मिसळ घ्यायचे तो तसाच आहे.
इथे माझं पण आलं आहे. नाही, मसाला डोसा छान आहे.
कसं आहे मेंदूवडा?
ते पण छान आहे, चटणी छान आहे, पीठ पण एकदम असं फ्रेश.
मेंदूवडा सॉफ्ट नाही, सांबार बरोबर आहे.
कशी आहे ती पण सांग.
नाही, क्वांटिटी हे बरोबर आहे, बघ टेस्ट बघ.
थंड झाली त्याच्यामुळे
वडा सॉफ्ट नाही काय?
सॉफ्ट नाही,
म्हणजे
चव बिघडली. सांबार बरोबर आहे.
सांबार छान आहे, ह्याचं पण
उसळ पाव आपला तो मस्त, खरोखर छान आहे.
अच्छा. तो आता फक्त आता उत्तप्पा राहिलाय रिव्ह्यू करायचा. मग एक लास्ट ओव्हरव्ह्यू तुम्हाला देणार कसं होतं. हा,
बाबा ना
ते काय कमी जास्त आहे का?
मेंदूवडा आवडला नाही.
हा,
मेंदूवडा पण आवडला तुला? ते
सो आता एक ओव्हरऑल रिव्ह्यू आपण थोडा बाहेर गेल्यावर करू. पण एक बेसिकली छान आहे, म्हणजे इकडे तुम्ही येऊ शकता, तुम्ही खाऊ शकता. इकडे जे पाच आयटम आम्ही सांगितले ते तुम्ही नक्की ट्राय करा. बाकी आपण बाहेर बघू, आपण आधी खाऊन घेऊ.
तर मम्मीनेच पहिल्यांदा फूड रिव्ह्यू केलेला. 5 आयटम अशा होती.
चला आता.
नाही, वडापाव नाही, मेदूवडा नाही आवडत.
मम्मीने जे ऑर्डर केलेलं म्हणजे तेच नाही आवडलं तिला.
जे मी ऑर्डर केली तेच मला आवडलं नाही.
म्हणजे बेसिकली गोष्ट अशी आहे की ते बनवून ठेवलेले असतात ना वडे, मेदू वडे, सो ते थोडे असे नरम नसतात, ते थोडे असे कडक होतात, त्यामुळे ते मम्मीला आवडलं नाही. पण सगळ्या डिशेस मध्ये एक कॉमन जी गोष्ट होती ना ती होती ते सांबार. सांबार खूप छान होतं आणि सांबारमुळे सगळी टेस्ट अशी वाटत होती सगळ्या डिशेसला. म्हणजे विघ्नेशने घेतलेलं ते उत्तप्पा, ते वालं, म्हणजे मी घेतलेलं ते मसाला डोसा, त्याची क्वांटिटी खूप होती. भाजी पण एक अशी छान होती ना भाजी.
सांबार सेमच.
हा, सांबार सेम होतं. हे मसाला डोसाची भाजी कशी होती मग खाली घरगुती असतात तशी होती की ते हॉटेल तिथं?
छान छान. घरगुती होती. मसाला डोसा प्रसन्न करणारा मेंदूवडा नाही
मेदूवडा नाही आवडला.
उसळ अनलिमिटेड होती.
हा, आणि उसळ अनलिमिटेड होती, पाहिजे तेवढी खा, आणि टेस्ट पण छान होती. बाकी मम्मी तर थोडं हे सॅड झाली मम्मी, कारण का मम्मीने घेतलेला पदार्थ सगळ्यात फ्लॉप असं नाही म्हणू शकणार, पण ते थोडं हा
आवडीच.
हा रिव्ह्यू चांगला दिला.
मस्त नव्हता, पण छान आहे. तुम्ही नक्की सांगा आम्हाला, पहिल्यांदा केलेला रिव्ह्यू आहे.
कधी गेला तर जावा.
ठीक आहे, आपल्याला भेटेल मेदूवडा परत पुढे.
हा, आता दुपारी जेवणाला मेंदूवडाच.
ठीक आहे, बघूया आता. मगाशी आम्ही जिकडे होतो तिथून 1-1.5 किलोमीटर, 1-1.5 तासावर होतो, म्हणजे जवळजवळ 74 किलोमीटर लांब दाखवत होतो, अंतर होतं. तर आता आपण बघू, 1-1.5 तास तरी लागेल. आता वाजलेत 11:15, 12, 12:30 वाजता ही गाडी चालवलेला पोचायला. तेव्हा
महाराष्ट्रातील अष्टविनायक यात्रेची सुरुवात होत आहे प्रथमपूज्य मोरगावच्या श्री मोरेश्वर गणपतीच्या पवित्र धर्तीवरून. मोरगाव पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात वसलेलं शांत आणि पवित्र गाव. एकेकाळी येथे मोरांच्या थव्यांची वस्ती होती आणि म्हणूनच या गावाला नाव मिळालं मोरगाव. इथेच विराजमान आहेत श्री मोरेश्वर. चार भुजा, पाश, अंकुश, मोदक आणि शूर्प धारण केलेले स्वयंभू आदिमूर्ती गणपती. मंदिरात प्रवेश करताच भव्य दीपमाळा नजरेत भरतात आणि पुढे जाताना दगडी वास्तूची हेमाडपंती शैली भक्ताला जणू इतिहासाच्या सहवासात घेऊन जाते. मंदिराची रचना अष्टकोनी, चारही दिशांना मजबूत लोखंडी दरवाजे, म्हणूनच हे मंदिर दिसतं एकदम किल्ल्यासारखं. असं मानलं जातं की देवदानवांच्या युद्धात मयी असुराचा वध करून श्री गणराय इथे प्रकट झाले आणि देवांना आशीर्वाद दिला.
पहिलं मोरगाव बघा इकडे हे वाला. सो आता इथून आपण जाणार सिद्धटेकला.
मग सिद्धटेकवरून आपण जाणार थेऊर, थेऊरवरून जाणार रांजणगाव, तिथून डायरेक्टली आपण जाणार ओझरला, ओझरवरून लेण्याद्री, महाड आणि मग पाली, आणि मग तसंच येणार आपण मुंबईला.